नमस्कार. आज आपण केरळमधल्या एका खूप म्हणजे खूपच चिंताजनक प्रकाराबद्दल बोलणार आहोत. तिथे ना निवृत्ती वेतनधारकांना म्हणजे पेन्शनर्सना टार्गेट करून ऑनलाईन फसवणूक होतीये आणि ती पण मोठ्या प्रमाणावर.
हो, आणि यातलं सगळ्यात धक्कादायक काय आहे माहितीये?
हं.
की या फसवणूक करणाऱ्यांकडे लोकांची अगदी अचूक, अगदी नेमकी वैयक्तिक माहिती असते.
नेमकी म्हणजे किती नेमकी?
अगदी म्हणजे नियुक्तीची तारीख, कधी रिटायर झाले ती तारीख, पेन्शन पेमेंट ऑर्डर म्हणजे पीपीओ नंबर जो असतो तो, आधार नंबर, पत्ता, इतकंच नाही तर नॉमिनी कोण आहे हे सुद्धा.
अरे बापरे, म्हणजे एवढी डिटेल माहिती, मग तो कोणालाही वाटेल की हा कॉल खरा आहे.
आजच्या आपल्या या चर्चेत आपण हे सगळं कसं घडतंय, म्हणजे ही फसवणूक कशी होते, हा डेटा जातो कसा बाहेर आणि याचे परिणाम काय होत आहेत यावर बोलूया. आणि हो, सरकारी यंत्रणा काय म्हणतीये हे पण पाहू.
नक्कीच, लोकांना कळायला हवं की हे नेमकं कसं चालतं आणि स्वतःला कसं वाचवायचं.
तर सुरुवात कशी होते याची? सहसा ना एक फोन येतो आणि फोन करणारी व्यक्ती स्वतःला पेन्शन डिपार्टमेंट किंवा ट्रेजरी ऑफिसमधून बोलते असं सांगते. आवाजात इतका आत्मविश्वास असतो
की समोरचा सहज विश्वास ठेवतो, कारण ती अशी माहिती सांगतात जी सहजासहजी कुणाला माहीत नसते, बरोबर? म्हणजे पीपीओ नंबर वगैरे.
अगदी बरोबर. आणि मग एकदा का विश्वास बसला की ते म्हणतात की तुमचं जीवन प्रमाणपत्र म्हणजे डिजिटल लाईफ सर्टिफिकेट ते अपडेट करायचं आहे आणि आम्ही तुम्हाला मदत करतो असं सांगतात.
आ, म्हणजे मदतीच्या नावाखाली.
हो, मदतीच्या नावाखाली ते बोलणं पुढे नेतात. आणि मग जेव्हा त्यांना खात्री पटते की आता हा माणूस पूर्ण आपल्या जाळ्यात आलाय, तेव्हा ते व्हेरिफिकेशनसाठी किंवा प्रोसेस पूर्ण करण्यासाठी म्हणतात की तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी आला असेल, तो सांगा.
अच्छा, तो वन टाइम पासवर्ड.
आणि अनेक लोक, विशेषतः ज्येष्ठ नागरिक, त्यांना वाटतं की सगळं खरं आहे, अधिकृत आहे, त्यामुळे ते तो नंबर देऊन टाकतात.
आणि झालं, तो ओ टी पी मिळाला की फसवणूक करणाऱ्यांना त्यांच्या बँक खात्याचा ॲक्सेस मिळतो आणि क्षणात पैसे गायब. हे ऐकूनच भीती वाटतेय. पण हा जो मूळ प्रश्न आहे की इतकी सगळी गोपनीय माहिती पीपीओ नंबरपासून नॉमिनीपर्यंत ही या लोकांपर्यंत पोचतेच कशी, हे कसं शक्य आहे?
हाच हाच कळीचा मुद्दा आहे आणि याचंच उत्तर अजून कुणाला मिळालेलं नाहीये. सायबर क्राईम विंग याचा तपास करते, म्हणजे हा डेटा सरकारी डेटाबेसमधूनच लीक झालाय का, की कोणी आतलाच माणूस सामील आहे, की कुठली संघटित टोळी आहे जी हा डेटा चोरते, हे अजून स्पष्ट नाहीये.
हम्म.
पण एक गोष्ट नक्की की इतक्या मोठ्या प्रमाणावर आणि इतकी अचूक माहिती बाहेर जाणं हे खूप मोठं, म्हणजे खूपच गंभीर असं डेटा सिक्युरिटी ब्रीच आहे. डेटा सुरक्षा व्यवस्थेत मोठा घोळ आहे हे नक्की.
आणि हे काही एक दोन घटनांपुरतं नाहीये, तुम्ही म्हणताय तसं. केरळमधले आकडे काय सांगतात? किती मोठं आहे हे प्रकरण?
आकडेवारी खरंच चिंता वाढवणारी आहे.
केरळमध्ये सायबर ऑपरेशन्स डिव्हिजनकडे रोज, म्हणजे दररोज साधारणपणे दोन हजार ते अडीच हजार तक्रारी येतात फोनवरून ऑनलाईन फसवणुकीच्या.
दोन ते अडीच हजार तक्रारी रोज?
हो, अर्थात. या सगळ्यांच्या रीतसर नोंदी होत नाहीत. अंदाजे एकशे पंचवीस प्रकरणांची नोंद होते रोज.
आणि तरीही एकशे पंचवीस केसेस रोज! आणि आर्थिक नुकसान किती होतंय?
नोंदवलेल्या केसेसपैकी बहुतेक, म्हणजे जवळजवळ नव्वद टक्के केसेस या एक लाखाच्या आतल्या रकमेच्या असतात. पण तरीही सगळ्या केसेस एकत्र केल्या तर केरळमध्ये रोज अंदाजे एक कोटी ते दीड कोटी रुपये या ऑनलाईन फसवणुकीत लोकांचे जातात.
एक ते दीड कोटी रुपये रोज?
हो, रोज. हे आकडे प्रचंड आहेत आणि याचा थेट फटका सामान्य माणसाला, विशेषतः आपल्या ज्येष्ठ नागरिकांना बसतोय.
हे खूपच मोठं नुकसान आहे. पण समजा कुणाची फसवणूक झालीच, तर काही तात्काळ करता येतं का? म्हणजे पैसे परत मिळण्याची काही शक्यता असते?
हो, एक खूप महत्वाची गोष्ट आहे. जर फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यावर लगेच, म्हणजे एका तासाच्या आत राष्ट्रीय सायबर क्राईम हेल्पलाईन नंबर आहे वन नाईन थ्री झिरो, यावर तक्रार नोंदवली तर पैसे परत मिळण्याची शक्यता खूप वाढते.
वन नाईन थ्री झिरो हा नंबर लक्षात ठेवायला हवा.
अगदी. वेळ घालवणं इथे खूप महागात पडू शकतं.
हे महत्वाचं आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर सरकारी पातळीवर, म्हणजे पेन्शन संचालनालयाने काही इशारा दिला आहे का लोकांना?
हो, दिला आहे आणि तो खूप स्पष्ट आणि महत्त्वाचा इशारा आहे. पेन्शन संचालनालयाने अगदी अधिकृतरित्या सांगितलं आहे की कोणताही सरकारी अधिकारी, परत सांगतो, कोणताही सरकारी अधिकारी जीवन प्रमाणपत्र किंवा इतर कोणतीही पेन्शनची प्रोसेस अपडेट करण्यासाठी कधीही कुणालाही फोन करत नाही किंवा ऑनलाईन संपर्क साधत नाही.
हे वाक्य खूप महत्वाचं आहे.
हो, त्यामुळे अशा कॉल्सवर अजिबात विश्वास ठेवू नका आणि कोणतीही वैयक्तिक माहिती, बँक डिटेल्स किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ओ टी पी अजिबात शेअर करू नका.
ठीक आहे. म्हणजे आजच्या चर्चेतून आपण काय काय महत्वाचं पाहिलं? एक म्हणजे फसवणूक करणारे खूप डिटेल माहिती वापरून विश्वास जिंकतात.
बरोबर.
दुसरं, जीवन प्रमाणपत्र अपडेट करायच्या बहाण्याने ओ टी पी मागून पैसे काढले जातात.
तिसरं.
हा एवढा डेटा कसा लीक झाला याचा तपास अजून सुरू आहे, पण हे खूप गंभीर प्रकरण आहे.
चौथं, केरळमध्ये रोज कोट्यवधी रुपयांचं नुकसान होतं या ऑनलाईन फसवणुकीमुळे.
आणि पाचवं, फसवणूक झाल्यास एका तासाच्या आत एक नऊ तीस वर कॉल करणं गरजेचं आहे, त्याने पैसे परत मिळायला मदत होऊ शकते.
आणि सगळ्यात कळीचा संदेश, पेन्शन डिपार्टमेंटचा सरकारी अधिकारी असल्या कामासाठी फोन करत नाहीत. अनोळखी कॉल्सवर माहिती देऊ नका. हीच खरी सावधगिरी.
अगदी. हे सगळे झाले तात्काळ उपाय आणि सावधगिरीचे मुद्दे. पण या सगळ्यानंतर ना एक मोठा प्रश्न मनात येतो.
कोणता?
की नागरिक, विशेषतः निवृत्ती वेतनधारकांसारखे जे जास्त असुरक्षित आहेत आणि ज्या संस्थांनी त्यांची माहिती जपायला हवी, त्यांच्यातला विश्वास कुठेतरी तुटतो या घटनांमधून.
हम्म.
बरोबर आहे.
मग हा जो विश्वास तुटलाय तो पुन्हा कसा जोडायचा, विशेषतः जेव्हा लोकांचा स्वतःचाच डेटा त्यांच्या विरुद्ध वापरला जातोय? यावर खरंच विचार करायला हवा. हा एक महत्वाचा मुद्दा आहे पुढील विचारासाठी.